हा.
आणि हे राडा.
काय झालं याला?
अरे पाहुणे येणार आहे, काय झालं याला तुला नाही माहितीये का?
कोणते पाहुणे?
ते टेंबेवाडीचे.
काय आला?
अरे पोरीला पाहिलं ना, काय ना म्हणे मग.
आपल्या पोरीला पाहिला आणि तुम्ही तर आम्हाला कोणाला सांगितलं नाही.
अरे ते सिक्रेट ठेवलं होतं मी ते, म्हणलं आता येणार आहे त्यांचं एकदा नक्की झालं.
आता हे बी सिगरेट ठेवत राहते का?
नक्की झालं का मग आपल्या घरी सांगू म्हटलं.
हा.
आणि हे आवरलं नाही तू, काय नाही काय नाही.
आता हे काय आवरीत मग सांगायचं ना, मी काय एवढं पसार लावलं?
पाणी होत.
हो, मग आधी सांगितलं असतं, मी सगळं आवरून ठेवलं असतं.
काय झालं माहिती का, मागच्या वेळेस दोन चार पाहुणे येतो येतो म्हणलं आणि तुम्हाला सांगून ठेवलं आणि तुम्ही मला येड्यात काढायच्या मग, का हो पाहुणे आले नाही, का हो पाहुणे आले नाही, तुमचं हेच लांबायला लागायचे.
हा. ते आलेच नाही. अहो मग ते आले नव्हते, आता येणार आहे ना.
परत हे नाही आले मग.
हा ते बी खरं आहे बाई, है ना.
हं?
मागच्या वेळेस आपल्या गमेलवर पोहे वाया गेले होते.
पोहे गेले, चहा केला, त्या बाया बोलावल्या होत्या, त्या म्हणे कधी येणार हो पाहुणे, कधी येणार हो पाहुणे. हं?
हा बरोबर.
बरं तुझं आटपलंय का सगळं?
हे काय लगेच उचली तुम्ही पटापटा.
पोरगी कुठे गेली, कॉलेजून आली का नाही अजून?
हा ते.
आली वाटतं, घरात आहे.
हा येईल घरात येते.
बरं हे राहू दे ना इथंच, आपण घेऊ ना बाहेर.
ते चालू आहे अभ्यास. हे ठेवते ना इथं. इकडे पाहुणे येतील ना आता.
बरं आवरून ठेवती का?
हा.
हं. याच्यात काय आहे? कोळसा आहे काय आहे?
हा. तुम्ही मग ते माझ्या भावाला फोन लावा ना.
धर ना, लाव ना मग, भाऊ तुझा आहे, लाव.
हा, तुम्ही लावा.
लाव तू.
काय म्हणा दाजीने फोन नाही केला.
नाही नाही लाव लाव, मी दिला म्हणून मी बोलतो ना मग मी.
मीच लावते.
हा लाव.
हॅलो.
भैया बोल.
हॅलो.
हा बोल.
कुठे आहे शरद भाऊ?
इकडं गावातच आहे ना.
गावात आहे का?
हा, आमच्या गावात.
हा मग इकडे या ना बंगल्यावर.
काय आहे?
ये ना आता भाचीला पाहुणे पाहायला येणार आहे.
आज?
हा.
बर, किती वाजता?
येतील 11 11:30.
बर, मी निघतो 10-15 मिनिटात.
हा मग लवकर ये.
हा,
लवकर बोलव.
हा लवकर ये बरं का.
चालन चालन, गायींना चारा पाणी करतो ना, लगेच निघतो.
नाही तर येशील पाहुणे गेल्यावर.
नाही नाही, लगेच निघतो ना 15-20 मिनिटात.
हा चालेल ये.
ठीक आहे.
येऊ राहिला ना तुम्ही लगेच वाढत इकडून आहे ना.
अगं बोललो मी, काय बोललो मी? लवकर बोललो एवढंच बोललो ना.
मग मग त्याला गाईचं चारा पाणी.
हे बघ, आज राग राग नाही करायचं आपल्या आपल्यात.
नाही नाही ना बोलत नाही मी, आरती घेते.
माझी.
हा.
मग कोणती आरती म्हणशील?
ते नाही का पतिदेवाची अशी करता तसं करता करता.
जय जय देव जय देव जय पती देवा.
हा तीच तीच. जाऊ का आता?
तीच ना? हा घे, तयारी कर, चला.
बाई काय खरं नाही बाई, इकडले पसार आवराबर जरशी.
हा ये.
ते पाहा ना काय राडा पडेल.
बरं मी घेतो आवरून, चल. हा काय हरकत नाही, चल इकडे मी आवरून घेतो सगळं.
चला.
चला ए, चला आता.
अरे गाडी लॉक कर रे.
चला.
हा लय लॉक कर गाडी.
केली केली, चला दादा.
हा आहे ना, काही टायमाला गाडी लॉक नाही केली.
बरं मी काय
चला.
काय काय ना, हेच घर आहे ना?
हा.
हो, हेच आहे ना.
हा तेच आहे.
तू अगोदर येऊन गेलता का?
हा मी येऊन येऊन पोरगी पाहून येईल.
पोरगी पाहुणे येईल तू? याला दाखवली होती की नाही?
नाही नाही.
ते एकटेच आले होते ना, चला.
मग मग तर मी नेला असतं तर मग आता परत जायचं काम काय?
अरे खरे किती पोरगी रे याला पाहायची याला?
काय? अहो, याला गण 35 पुरी दाखवल्या.
अरे आज आला तर मोरीच्या वाला दाबायचा ना.
काय म्हणतात,
काय?
हा?
काय म्हणून राहिले?
अहो तो थोडा कमी केलं हं.
दादा, काय म्हणतात ते?
काय नाही.
अरे वय किती झाले आता, कसं दाताडो करा.
काय दाबायचं काय म्हणतात तू?
काय हं. काय नाही, चला म्हणे लवकर आता.
काहीतरी म्हणलं ना मोरीत
हा नाही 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 नाही, ते वेगळं चाललं, लवकर जा म्हणे, आपण लवकर सुपारी फोडून घेऊ.
एवढं वय वर होतो, तू काय पाहत होता?
काय पाहत होता मी?
हा?
चालू होतं पाहायचं का?
चला ना आता पटापटा.
तो तो होता चालू घरी बरोबर, पण पोर
हा.
दादा चला ना लवकर.
पोर आज वय काय झालंय?
हो दादा, चला ना.
नाही नाही, चला चला.
अबे ते आवर, ते पाहुणे आले. हे ठेव बाजूला.
झाला.
हा राम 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 राम.
राम राम.
हा, राम राम. इकडे इकडे वर.
या या वरती या.
चला काका.
बसून या ना इथं.
हा या
कोणा
इथं बसून या ना.
या या.
येणार का?
हा वाट इथे वरती गरम होऊ राहिले ना.
बर. हा
बसा या.
हा हा
बसा आवाज.
या बर.
दादा
हा या.
या द्या.
बसा.
हा हा या तर.
आला का भाऊ?
राम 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 राम.
राम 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 राम.
या या या.
कोण आहे पाहुणे?
हा
मुलीच मामा.
मामा.
हा
बसा खाली बसा. दादा बसा.
मामा कसलं कर.
आता तुझ्या बहिणीला बोलून नाही घेतलं?
येईन ना आता.
तिला बोलायचं असतं ना.
द्या आवाज द्या तुम्हीच.
ते चेटी टाकलं काय ते चेटी नवीन घर लागतं काय?
आली का? ऐक कुठे? अच्छा आली.
गाई गाई त्याला तुम्ही
अरे काय काय काय
केव्हाचा आवाज येतोय तुला?
अरे चालते, आवाज देऊ राहील, चाल काजल.
घेऊनच आली का?
हा
पाहुण्याला काही बोलावलं.
आणि ये बस, ये बस इथं.
लांबचे पाहुणे येते.
बसा बसा असे बस, इकडे बसा.
आम्हाला परत जायचे, पाण्या पावसाचं परत लवकर जावं लागेल.
बेस काजल.
दादा तुम्ही तिकून बसता का?
नाही नाही, बरं आहे बरं आहे इथं.
मुलगी इथं बसलीस की नाही?
बस.
नाही नाही, बसाल बसाल म्हणलं.
अहो बसू द्या ना आता.
अहो ती तिच्या बापाजवळ बसल ना, डायरेक्ट
हा इकडून
हा ना,
कस काय बसल त्या माणसाजवळ?
पाहा आता,
काय झाला प्रवास बिवास?
एकदम भारी.
बरं आहे ना रस्ते बिस्ते आमचे?
हा नाही नाही, चांगले रस्ते.
हा आता सुद्धा ना माझी आता आता अजून निवडणूक नाही लागेल, तेच आहे आता सध्या आमदार
हा
पहिलेचे पहिले
पहिलेच आहे.
पहिले हा बरोबर, त्याच्यामुळेच रस्ते सुधारले.
जय जाऊ.
आता काय त्यांचे 8 महिने राहील त्यांचे.
नाही नाही, चांगला हवे झाला हो हा.
हा ना.
हम्म
पाणी कमी वाटत तुमच्याकडे.
हम्म
पाणी आता काय सगळीकडे आता तेच परिस्थिती तुमची जी आमची ती परिस्थिती.
आमच्याकडे नाही, आमच्याकडे पाणी
लय पाणी आमच्याकडे,
का बरं?
का बरं तुम्हाला आता आता भेटलं नाही काय?
दोन पाटे आमच्या गावावरून
आमच्याकडे दोन पाट एक गोदावरी.
पट्या?
अहो दोन पाट आणि एक गोदावरी, सगळे केळीची बाग लावली.
हा हा
पोरानुसार केळ खोडायलाच राहतं.
तुमच्या बी आहे का केळीचे बाग?
हा मग
आहे ना आहे ना.
अच्छा,
2 एकर केळी आहे.
मग केळे गेल्या का आहे अजून?
नाही नाही आता छाटा काही हो
नाही चालू. हम्म
हा
आमच्या काही ना सगळे केळी 0.75 का 2 एकर केळीचा बाग आहे.
बर बर. असं असं.
2 एकर
मग केळे आहे का गेल्या आता?
नाही काही गेले काही छाटा होईल.
बरं ओळख पाहुण्यांची ओळख करून घ्यायची. नवरदेव काय करतो मग?
निवड
नेवरदेव आहे ना, त्यांना सांगायला टाइम लागत आहे. तेच हा नेवरदेव आहे ना, रानात केळीची बाग आहे. केळी काढायचे छाटायचे हे काम आहे.
हा का?
मग सगळं तेच करतो नवरदेव?
दुसरे हा एकटाच एकटाच करतो.
चांगलं आहे ना मग.
ना एकट्यात नाही नाही.
बापाला करून देत नाही, हातच लावू देत नाही खेळायला.
हा
नाही अजिबात नाही.
सगळं काढित.
चांगलं चांगलं.
हम्म
अच्छा,
चांगलं आहे मग बघ.
कष्टाळू पोर.
नाही मला
हा ना.
स्थळ चांगलं, स्थळ चांगलं वाटतंय मला.
मळ्यात जायचं कामच नाही. हम्म
हा मग पैशाची
वा वा.
2 एकराची केळं मी एकटा तोडितो.
बात.
हा
तुमचं सगळं चांगलं आहे, पण मग तुम्ही जर नवरदेव आणला असता तर आमच्या पूर्ण पाहिला असता.
हा ते बरं झालं असतं ना.
नाही देवा देव आले नाही संगत
मग येऊ राहिले का?
नाही इडच आहे ना.
इकडे
कोण ये?
हे काय हा
अहो ये बापले तर सारखे दिवस राहिले,
अहो काय झालं आता ऐका, बापले
का
सारखे दिवस राहिले ना.
सारखे राहिले. काय झालं,
हा
यांच्या वडिलांचं आहे ना पहिले जँगट होतं.
हा.
हा
लग्नाच्या अगोदर.
हा हा,
बापाचं आणि मग
हा लग्नाच्या आधी.
मग ते जँगटाचं हे पहिलं पोर आहे.
लग्न आधीच.
हा, बायको केल्या त्या पोराची झाली लग्न बिग्न.
हा का?
हा, त्यानं बायको केली लग्नाची, त्याच्या पोराची झाली लग्न,
हे तसंच राहिलं.
हा
पण हे लपड्याच्या पोरगातच मागं राहिलं.
हे लापड्याचं पोरग दिसतंय.
बाई ग, अहो पण ते वय किती आहे?
नाही वय काहीच नाही, वय नाही लय.
किती
काही नाही, 48.
फक्त? आणि तो बाग ढवळा झाला.
तो गोटा साबण लावून झालाय.
हा का?
हा,
काळी साबण.
हा हा, ती काळी साबण.
त्याला माहित नाही ना कोणते लाईट काय, ते बसलं गोटच लाईट सारखं घासायचं, जे जे फेस झाला का तिथे चोळायचं.
हा त्यांना हा बरोबर.
बरं मी काय म्हणतो, 2 वर्षासाठी का लग्न करते मग? आता 48 तर आहेच आहे.
हो, असं नका बोलू ना, मला किती हौस आहे लग्नाची.
आता असं आहे बा, आता 48 वय झालं, मग आता त्याला कैस म्हणून नाही ना ते करते ना, त्याला अंगाला हळद लावाच लागेल ना.
हा नाही ते बरोबर आहे, ते बरोबर.
अहो पण तिकडेच पिवळा करायचं ना, तुम्ही इकडे काय आणला तो? हा इकडे आमची पोरगी आम्ही येणे टाकलो, पण अशा म्हाताऱ्याला देऊ का?
मी लहानपणी ऐकून होतो म्हणा, असे लोक आहे ना जेजुरीला सोडित्या म्हण.
ते का त्यांनी पिवळे कपडे घातले.
खंडोबाला
हा
हो, काय आहे, मला बी लग्न करायची सुरुवातीला हौस नव्हती, पण माझा एक सागर नावाचा दोस्त आहे आणि त्याचं लग्न झालं, त्याला अशी सुंदर बायको भेटली आणि तो मला म्हणायचा, अरे लग्न कर लग्न कर, आणि लग्न झाल्यानंतर किती मजा असते ना हे मला सांगायचा तो.
लय मजा राहते.
बरं का दादा, त्याच्यामुळे आहे ना मी ठरवलं मला लग्न करायचंय.
म्हणजे त्याला 2 वर्षासाठी काय तुम्हाला सांगू का?
म्हणजे त्या मित्राचं ऐकून यांचं परिवर्तन झालं
हा,
हा, मला
असं आहे का?
म्हणजे त्याला ते बरं का हो, त्याला 2 वर्ष जगायचंय ना, ते पाहून जायचंय त्याला.
लग्न करायचंय पाहुणे.
हो लग्न काय खेळ नाही राहत, म्हणजे आमची सोन्यासारखी पोरगी द्यायची काय?
बरं असं करा तुम्ही, आमची परिस्थिती पहा, चांगलं आहे सगळं, कल्याण होईल मुलीचं.
नाही ते बरोबर आहे, आम्हाला पटलं
हा
अहो
काय कल्याण होईल?
सगळं तुमचं.
कल्याण
काय कल्याण
हा
नाही, मुंबई होईल माझीवाली इथं.
होईन आणि काय नाही,
पोरीचं वय आमच्या 20, तुमचं 48, डायरेक्ट 28 वर्षाचा फरक आहे, म्हणजे लय मोठा फरक आहे तो.
असू द्या ना.
काय असतो त्यांना. ही जिलेबी आहे का यात्रेतली?
अहो घेते सांभाळून ते,
हा, यात्रेतली जिलेबी वाटत ती.
हो सांभाळून घेतील म्हणजे काय? पोरगी आज आमच्या 18 वर्षाची पण नाही झाली.
हो आम्ही सगळं लग्न करून घेऊ बर
पण तिला कळत असेल ना,
काय
का. हो आम्ही सगळं
कळत असेल ना.
काय बोला
लग्न करून घेऊ.
तिला कळत लग्न करायचं,
तुम्ही?
हा हा,
पण आम्हाला नाही करायचं ना. हे आणलंय तुम्ही.
या म्हाताऱ्याला कोणी पोरगी देईन का आता? हा हे तुकडं.
या त्या बिचारीची काही चूक नाही हो बरं का,
नाही काय ग, तू माग म्हणली होती,
हा
या पोराची काही चूक नाही, या बापाची चूक आहे.
अहो, आपण लफडे केलं पोराला फेडा लागू राहिलं ते आता.
हा, याच्या आईच्या नाल्या घ्यायची का?
ऐक ना,
नाही नाही, अरे पण झालं काय होईल ना मग आपण जमू.
हा,
माग एकदा बोलली होती का तो पाहायला आला होता तो तर नाही?
का? मला तर डाऊट वाटत याच्यावर आहे ना, कुठेतरी पाहायसारखं दिसतो.
हा
पाहायला नाही बाई, हा मलाच पाहायला आला होता वाटतं.
हा तोच आहे ना?
अहो मला पाहायला आला आणि आता माझ्या पोरीला पाहायला आला म्हणजे काय अजून तसंच खायचं का? हा
हा, म्हणूनच बरं का याचं लग्न होत नाही, खैसच असेल.
हा तिकडेच नेऊन सोडा याला, आम्ही नाही देणार आमची पोरगी.
काय हो तुम्ही काय मध्यस्थी करू राहिले अशी?
पोळी म्हणून
हे काय आणलंय पाहुणे काय?
कोण मी नाही मला हो तुमचा मला कधी शब्द झाला, फोन झाला का?
तुम्हाला काही 10-5 दिले काय द्या ना.
कोणाचा?
मला ते संघ आणले फक्त, मी याच्यात नाही.
पण त्यांनी तुमच्याकडे फोन दिलता, स्थळ चांगलंय, तुम्हीच बोलले ना.
तर कोणाच्या बा ऐका ऐका, कोणाचे दोनाचे चार हात होत असेल ना ते काम मी करतो, पण ते जर वासारखं नाही तर मी बळजबरी करीत नाही ना त्या गोष्टीला आपण नाही नाही जोडा तर बसत नाही मला कळत
हा हा, बर तुम्हाला पटत का आता हे? पोरीला पाहायला यायचं आणि पोरीच्या आईला पाहायला आलता.
पाहुणे आता एक काम करा, आमच्या बाचीला आम्ही एरीत लोटून देऊ, पण याला तर देणारच नाही.
नाही. पुरेल नका लुटू आवा नाही
हो, असं काय करतात?
हा, जमणारच नाही तर. पहिले तुम्ही आमच्या बहिणीलाच पाहायला आले होते ना, आता बहिणीच्या पुरीला पाहायला आले का तुम्ही?
नाही बरं का? तुमचं आमचं जमायचं नाही.
दादा, तुम्ही बोला ना काही एखादं.
काढा दांडा काढा हो.
काय बोलणार आहे?
अहो तुम्ही बोला ना. ते 50 लाख काला ठेवले बँकेमध्ये?
अहो लगेच त्यांना देतो ना आता, 10 लाख देतो ना.
नाही बोला ना, बोला तर या बाय मुलगी खूप सुंदर आहे.
मी तर त्यांना म्हणलो.
अहो नको नको,
हा,
हा अरे काय
आमच्याकडे पैसे भरपूर आहे.
10 लाख घ्या.
तुम्हाला?
पैशाचे नका लालूच दाखवू आमच्याकडे.
बर का, त्याशिवाय हो सगळं लग्न करून देतो मी.
आमच्याकडे पपईचे 100 झाड आहे.
2 कोटी दिले तरी याला माणसाला तर आता पोरगी देणार नाही आमची बाई.
नाही सांग बाबा त्यांना. नाही सांग. हा.
दादा दादा तो वरचा मळा आहे ना 4 एकराचा, तो नावावर करून देऊ म्हणा.
हा. अहो हा
सांगा
काय वावर बी नका, आमच्याकडे मरणाचं वावर आहे.
या.
अरे काय आणले
काका.
हा
ते काय म्हणता पाहुणे, 2 वर्षासाठी काय?
काय तुम्ही तुम्ही सोबत नाही तुम्हाला हे.
खरं आहे ना, लागलं तुम्ही घोड्यावर फिरवील म्हणा.
हा
सांगा.
हा ना, मग आता ते ऐका ना.
हा तिला घोड्यावर नाही गाडीवर नाही, तुम्ही निघा बरं.
हा.
हा.
भाऊ तुमचा गोडा नको गाडा हो नको, आणणार आहे आपले दांडे.
हा,
हा, तुम्ही निघा
ए,
दांडे काढा.
आता.
काय गाडी चालू
हो हो, दांडीची बात करता का? असं नका
यांना धर.
कर. ए, नाही
करू.
काढा दांडे काढा.
हा, निघा बाहेर निघा.
अहो काय आहे आणि काय नाही.
नाही नाही, ए, ए, जाऊ दे, आपली गाडी चालू
काका उठा.
हं?
कर, चालू कर.
हो काका, हो
हं,
ए उठ रे.
ते दांडे बोलले, उठा.
निघा.
ए
आईला, जाऊ द्या, पण तुम्ही बापल्या काही ना
चला चला चला.
हा.
माहीत जाऊ घालून.
ए, ए, पोलिसांना फोन करतो मी आता, थांबा. पोलिसांना फोन करतो.
काय लोक आहे
हा?
काय
काय नाही.
अशी कुठे
आहे आणि काय नाही.
चोरलं का त्यांना?
वागणूक राहते का तुमची वाली?
आपण आता या म्हाताऱ्याने सांगायला पाहिजे ना की माझ्या पोराचं वय एवढं आहे का तेवढं आहे.
मग सांगितलंच नाही.
हं?
नवरदेव आणला होता मम्मी.
नुसता नवरदेव आहे नवरदेव. आता आपणही चौकी याच्यासाठीच तुला गडबड मी करत नाही. तुझी लय घाई चालली, पोरीचं लग्न करा, पोरीचं लग्न करा, पोरीचं लग्न करा.
नाही नाही, चांगलं पाहून घ्यायचं आधी. हा
तुलाही दम नाही का? पोरगी चालली कुठे पळून आणि गेली तर गेली, जाऊ दे मरू दे.
नाही नाही, राहिली राहिली. चाल बाई, काय लग्न बिग्न नाही करायचं.
काय चाल चाल आता.
चांगलं पाहिजे मग आता ना तेव्हा लग्न करेन.